नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तोंडातला आल्यानंतर घरगुती असा उपाय, त्यासोबतच एलोवेराचा एक उपाय आहे, त्यासोबतच टाकाऊपासून टिकाऊ वस्तूसुद्धा आहे. पहिली टीप आपली किचनमध्ये उपयोगी पडणारी एक टीप आहे, जी प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे, जो मी पुढे सुचवलेला आहे व्हिडिओमध्ये. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चेहऱ्यावरचं वांग घालवण्यासाठी सुद्धा मी आज एक उपाय शेअर केलेला आहे, त्यामुळे उपाय कसा करायचा, कधी करायचा या सगळ्या गोष्टी व्हिडिओत व्यवस्थित शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच एक उपाय असा आहे की चेहरा ग्लो करण्यासाठी, स्किन व्हाईटनिंगसाठी, चेहऱ्यासाठी तुम्हाला alovera किती युजफुल आहे, कसा वापरायचा ते पण सांगितले. घरात टाकाऊ पडलेल्या प्लास्टिक बाटल्या असतात, त्याचा वापर आपण इथे पुनर्वापर केलेला आहे. जे तेल आपल्याला देवासाठी वेगळं ठेवायचं असतं ते तेल आपण अशा प्रकारच्या प्लास्टिक बाटलीमध्ये भरून ठेवू शकतो, जेणेकरून तळलेलं तेल वगैरे एकत्रित होत नाही. अशा प्रकारे किटली वगैरे आपल्याकडे तेलाची असते आणि ती तेलाची किटली आपण वापरतो, पण तळलेलं, पुरी तळलेलं किंवा भजी तळलेलं तेल असतं तर ते आपण यामध्येच वापरलेलं तेल वतून ठेवतो. त्यावेळी यामध्ये खरकटं तेल थोडंफार तरी जातं, त्यामुळे देवाचं तेल आहे ते प्लास्टिकच्या बाटलीत ठेवायचं, म्हणजे देवासाठी स्वच्छ असं तेल वेगळं राहतं. किंवा तुम्ही वेगळं तेल वापरत असाल तर हरकत नाही, पण तुम्ही हेच खाण्याचं तेल देवासाठी वापरत असाल तर नक्कीच बाटलीत भरून आपण अशा पद्धतीने ठेवलं पाहिजे. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे या बाटलीचीच, की आपल्याला जर विदाऊट काट्याचं म्हणजे काटा न वापरता जर तेल मोजायचं असेल तर ते मोजण्यासाठी सुद्धा एका प्लास्टिक बाटलीचाच वापर करू शकता. 1 लिटरची जर तुमच्याकडे बिसलरीची बाटली असेल तर ती 1 लिटरची बाटली ही 1 किलोची भरते. त्यामुळे तुम्हाला जर कधी तेल घरच्या घरी विदाऊट काट्याचं मोजायचं असेल तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने मोजू शकता आणि अंदाजेसुद्धा तुम्ही तेल बाहेर काढू शकता. जे तुम्हाला वेगळं सेपरेट कशासाठी लागणार असेल एखाद्या रेसिपीसाठी वगैरे तर ते तेलसुद्धा तुम्हाला या ट्रिकने मोजता येईल. आपल्याला घ्यायचं आहे एक एलोवेराचं असं पान आणि ते पान फ्रेश असं असलं पाहिजे, हिरवगार छान असं. आता पाऊस पडतोय त्यामुळे alovera खूप जास्त जास्त हिरवागार असं झालेलं आहे. त्याचं एक छोटंसं पान आपल्याला लागणार आहे. त्यानंतर त्यातला एक इंच एवढाच तुकडा मी घेतलेला आहे. स्वच्छ पान आधी धुवून घ्यायचा, त्यानंतर मधोमध कापून घ्यायचा आणि त्याचा गर असतो ना, तो गर आपल्याला असं चेहऱ्यावर लावायचा आहे. त्याचं पान आहे ना तर ते मी पूर्ण काढून टाकलेलं नाही किंवा त्याचा गर काढलेला नाही आहे, तर तो गर आहे ना तो आपल्या चेहऱ्यामध्ये असा छान मुरला गेला पाहिजे. असं आपल्याला हे पान चेहऱ्यावरती घासायचं आहे, जेणेकरून याचा गर चेहऱ्याच्या स्किनमध्ये आतमध्ये मुरला जातो. पण स्किन आहे ती आपल्या चेहऱ्याची जर तुम्हाला व्हाईटनिंग करायची असेल, पूर्ण स्किन व्हाईटनिंग करायची असेल चेहऱ्याची, तर हा उपाय तुम्ही 8 दिवस किंवा 15 दिवस दररोज एकदा करायचा आहे संध्याकाळी. नक्कीच तुमची स्किन खूप जास्त व्हाईट होते, ग्लो करते, ब्राईटही होते आणि त्यासोबतच ब्लॅकनेस आला असेल तो सुद्धा जातो. त्यासोबतच चेहऱ्यावर जर तुमच्या थोडंफार वांग असेल तर ब्लॅकनेस आलेला असतो आणि वांग देखील असतं. माझ्या चेहऱ्यावर अजिबात तसं काही नाही आहे, पण मी इथे स्किन ग्लोईंगसाठी आणि स्किन व्हाईटनिंगसाठी थोडंसं हे वापरते, जेणेकरून थोडीशी आपली स्किन ग्लो करते आणि डर्ट वगैरे चेहऱ्यावर असेल तर ती निघून जाते. चेहरा फार जास्त वाईट होतो असं अजिबात मी म्हणणार नाही, कारण नॅचरली जी स्किन असते तीच आपली स्किन राहते, पण त्यामध्येच थोडासा ब्राईटनेस येतो आणि आपली स्किन थोडीशी ग्लोईंग होते. आता हा उपाय तुम्ही एकदा करून बघा, जेणेकरून तुम्हाला महागड्या क्रीमचा इफेक्ट आणि त्यासोबतच घरगुती असं एक फ्रीमध्ये मिळालेलं जे पान असतं आपलं घरगुती एखाद्या ॲलोवेराच्या झाडाचं, ते किती इफेक्टिव्ह आहे ते कळेल. म्हणजे यापुढे तुम्हाला सुद्धा स्किन व्हाईटनिंगसाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट किंवा वेगवेगळ्या क्रीम्स वापराव्या लागणार नाहीत आणि कुठल्याही गोष्टी फेशियल वगैरे सुद्धा करायची गरज नाही आहे. तुम्ही हा जर उपाय दररोज करत असाल तर मानेसाठी, काळ्या त्यासोबतच आपल्या हातांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. डोळ्यांच्या भोवती जे काळे सर्कल असतात त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला नक्की कामी येऊ शकतो. कपाळावरती आलेल्या सुरकुत्या, चेहऱ्यावरती आलेल्या सुरकुत्या त्यासुद्धा घालवण्यासाठी आणि चेहरा जो आहे किंवा स्किन जी आहे चेहऱ्याची ती व्यवस्थित टाईट आणि फ्रेश राहण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करा. खूप जास्त ब्राईट अशी स्किन होते. या पद्धतीने हा उपाय घरगुती केला तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे बर्फ आणि तो बर्फ या चेहऱ्यावरती असा फिरवून घ्यायचा आहे. अगदी थंडगार असा बर्फ या चेहऱ्यावर लागल्यानंतर जेवढी स्किन तुम्हाला ब्राईट आणि टाईट दिसेल ना, तो इफेक्ट तुमचा कुठल्याही पार्लरमध्ये तुम्हाला मिळणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच घरच्या घरी एकदा करून बघा. माझी स्किन आता किती ब्राईट दिसते, पहिली कशी दिसत होती आणि किती वाईट झाली आहे. डर्ट पूर्ण चेहऱ्यावरची डेड स्किन निघून गेलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हा उपाय एकदा घरच्या घरी नक्की करा. प्रत्येक महिलेसाठी युजफुल असा हा उपाय आहे. पुढची टीप आहे ती म्हणजे तोंडातल्यासाठी. तर तोंडातल्यासाठी काय करायचं आहे, खोबऱ्याचा तुकडा गॅसवरती अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आणि तो भाजलेला तुकडा चावून चावून असा खायचा, जेणेकरून कोकोनट ऑइल जे असतं या खोबऱ्यामध्ये ते पूर्ण चेहऱ्यामध्ये म्हणजे आपल्या स्किनला लागलं जातं, आपल्या माउथला लागलं जातं तोंडामध्ये, आणि जे काही इन्फेक्शन असेल, फोडं असतील, घशामध्ये असतील किंवा ओठाला असतील आतून किंवा चेहऱ्याच्या जिभेला वगैरे असतात बघा आतून, जिथे आपल्याला चावायचं असतं जेवण म्हणजे खायचं असतं, तर तिथे दाढेच्या साईडला पण इथे तोंडातलं आल्यानंतर ते पूर्ण फोडं फोडं होतात, तर ते पूर्ण बरे होतात. अगदी एक दिवस तुम्ही हा उपाय करा, दुसऱ्या दिवशी पूर्ण तुमचा चेहरा जो आहे तो फ्रेश असेल किंवा जेवताना तुम्हाला त्रास होत नसेल. या पद्धतीने संध्याकाळच्या वेळी तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा खाऊन भाजलेल्या खोबऱ्याचा झोपायचा आहे, पूर्णपणे तोंडातलं बरं होईल. आजच्या tips कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला बेल आयकॉन सहित सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघताय ते कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.